सोलापुरातील श्री विश्व ब्राह्मण समाज कालिका समाज सेवा मंडळ शुक्रवार पेठ सोलापूर यांच्या वतीने ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या चौथ्या व पाचव्या नंदीध्वजाच्या सरावास भक्तिमय वातावरणात पूजन करून प्रारंभ करण्यात आला. सदर प्रसंगी विश्व ब्राह्मण समाज कालिका सेवा मंडळाचे ज्येष्ठ विश्वस्त ट्रस्टी यांच्यासह सोनार समाज बांधव व नंदीध्वजधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूजेचे पौरोहित्य सुनील स्वामी यांनी केले.
कालिका सेवा मंडळ ट्रस्ट या संस्थेच्या मानाच्या चौथ्या व पाचव्या नंदीध्वजाची आज सराव सराव काठीची पूजन करून आज सराव सुरुवात करण्यात आली आहे. आ- ह्या घडीला आज सर्व ट्रस्टी व विश्वस्त अ, उपस्थित व सेवेकरी उपस्थित होते.
वि विश्व ब्राह्मण समाज कालिका सेवा मंडळ ट्रस्ट या संस्थेचे मानाचे चार नंबर व पाच नंबर नंदीध्वज ज- जत सिद्धेश्वर महायात्रेमध्ये सामील होतात. हेच नंदीध्वज सराव करण्यासाठी हेच नंदीध्वज सराव करण्यासाठी आज सत्तावीस तारीख सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सरावासाठी काठी काढण्यात आलेली आहे. सर्व विश्वस्त, ट्रस्टी, सेवेकरी हजर होते.